I think ते झुकेगा नहीं तो ॲटिट्यूड तो आय मला माहित नाही तो आहे की नाही, पण you know Chanakya type मला ते त्या बाजूला वाटत होतं.
हो.
तर ऋतिक रोशनचं ते तुम्ही जे तुम्ही बोललाय तन्वीचं, मी नाही बोल <laughs> नाही.
ते तर माझं पुढचं नाव तन्वी होतं ते.
भाऊच्या धक्क्यावर I think त्याचं रिॲक्शन पण मला ओव्हर रिॲक्शन भेटलं From Riteish Deshmukh.
Correct.
तर मला तिथे वाटलं की ते ओव्हर रिॲक्शन होतं, कारण मला ऑलरेडी पनिशमेंट भेटलेलं आणि राकेश बापटनी पण काही रूल्स फॉलो केले नव्हते, पण त्याला नाही नॉमिनेट केलं. म्हणून मला घराच्या बाहेर यावं लागलं, कारण मी रिक्वेस्ट केली की मला ट्रीटमेंटची जरूरत आहे. मला त्या लोकांनी आतमध्ये डॉक्टर पाठवले, पण त्याची एक जर म्हणजे एक असे व्यक्ती होते ते काही बोलायचे, काही गोष्टींवर बोलायला मला खूप बोर पण व्हायचं. मला काय वाटलेलं, बिग बॉसने प्रेडिक्ट केलेलं की तू देणार की नाही चावी?
नाही, ते फर्स्ट. नमस्कार, मी सौरभ क्षीरसागर cinesrushtiiमधून. तर आज आपल्यासोबत आहेत बिग बॉस marathi सीझन सहा मधून नुकत्याच बाहेर आलेल्या sonali raut यांच्याशी. हाय सोनाली, कशी आहेस?
व्हेरी गुड. आपण कसे आहे?
मी पण बरं आहे. ग्लॅमरस आणि डॅशिंग अशी पर्सनॅलिटी असलेल्या sonali raut ज्या हिशोबाने अं, घरामध्ये आल्या, तर तुमचा ओव्हरऑल प्लॅ ओव्हरऑल तुमचा जे अं, प्रवास होता तो तुम्हाला कसा वाटला?
माझा प्रवास खूप सुंदर होता. मला जेव्हा मी सुरुवातीला आली तर मला खूप वेगवेगळ्या लोकांना भेटायला मिळालं. तर त्याच्यातले जे लोक आहे, जे ज्या बॅकग्राऊंड वरनं येतात आणि जे वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातनं, तर ते सगळे मी हेच सांगू शकते की सगळे खूप कलाकार आहे, खूप हंबल आहे. आणि माझा प्रवास तर मी सांगेन खूप शॉर्ट होता पण स्वीट होता आणि मला तर खूप मज्जा आली, कारण सुरुवातीच्या दिवशी जर तुम्ही फर्स्ट आठवडा बघेल तर माझी एक तो एक दरारा <laughs> होता सर्वांमध्ये आणि मी तर खूप एन्जॉय केला.
हो हो. नाही खरं
एक्सपेक्टेशन वेगळी होती पण काय वेगळंच झालं.
नाही, खरंच एक्सपेक्टेशन वेगळी होती, कारण तुम्ही हिंदी करून आला होता आणि हिंदीमध्ये खरंच तुम्ही खूप गाजवलं होतं आणि दोन असे इन्सिडेंट खूपच गाजवलं, त्यामुळे बऱ्याच लोकांना तो दरारा होताच की एक्सपिरियन्स ॲज वेल एज हिंदीमधून एवढे येतात एवढ्या वर्षांनंतर, तर ते दिसतच होतं.
हो हो
कारण पहिल्या आठवड्यात तुम्ही बऱ्याच लोकांना हेल्प सुद्धा केली की गेम कसा खेळायचा.
हो.
सो ते त्याबद्दल तुम्ही काय सांगाल की काय हेल्प तुम्ही केली, कशी हेल्प केली?
I think सुरुवातीला लोकांना माहित होतं की मी हिंदी बिग बॉस केला होता, तर ते मला विचारत होते की आम्ही पहिल्या दिवशी आलो तर आमचं you know कसं होतं, प्रेझेन्स कसा होता.
हम्म.
तर मी त्यांना फीडबॅक दिला की असा होता तसा होता. मग काही जणांनी आपला गेम अप पण केला.
हम्म.
जसं अनुश्रीने मला विचारलं की मी पहिल्या दिवशी कशी होती, मी बोलली अनुश्री मी तुला नोटीस नाही केलं, पण ज्या दिवशी तुम्ही चावी चोरली ना मी त्या दिवशी तुला नोटीस केलेलं, तर तू अशीच खेळ, गेम अप ठेव आणि तू इंटरेस्टिंग आहे. मग मी मग काही आणखीन लाईक ओमकार राऊतला माहित होतं की मी हिंदी बिग बॉस केलेला, त्यांनी माझं सीझन फॉलो केलेला. मग मी त्याला काही फीडबॅक सांगितलं आणि त्याला दुसरे लोक पण सांगत आहेत. मग आणखीन कोणी विचारलेलं, ऍक्च्युली बऱ्याचशा लोकांनी विचारलेलं, कारण त्यांना माहित होतं की मी एक्सपिरियन्स्ड आहे. काही मुलींनी पण विचारलेलं, तर हा मी सांगितलं की असा खेळा. आणि म्हणून मला लास्ट भाऊच्या धक्क्यात विचारलं पण ना, एक कॉन्टेंट क्रिएटर आहे आतमध्ये.
हो.
तर ऍक्च्युली मी त्याच्यावर जबाब दिलेला, पण ते एडिट केलंय. तर हो, मी कॉन्टेंट क्रिएट पण केला लोकांसाठी आणि त्यांना सांगितलं पण की कसा गेम खेळता, आणि काही जणांचा मी गेम एक्सपोज पण केलाय. <laughs>
हो, तर अ, तेच अ, आणि पहिल्या आठवड्यात तुमची माणुसकी पण दिसली, जिथे जेव्हा तुमचा राडा झाला होता रुचिता सोबत, ती वरती रडत होती बाल्कनीच्या इथे, स्टील तुम्ही तिला मदत केली की आता आपण इथे आहोत, तू शांत हो. तर या स्वभावाबद्दल खरंच खूप चर्चा झाली होती. त्याशिवाय भाऊंनी पण तुमचं कौतुक केलं, तर तेव्हा तुम्हाला कसं वाटलं?
हो, मला तेव्हा ऍक्च्युली एक्सपेक्टेड नव्हतं, कारण I think ते आपल्यामध्ये आहे ना, जेव्हा आपण बघतो की कोण एवढं रडत आहे, एवढा जीवाचा जाळ करत आहे, ती I think त्याच्याकडे चावी कंटिन्युअसली मागत होती.
हम्म. हम्म.
ती बोलत होती मी तुझ्या पाया पडते, मला चावी दे. तिने खूप मिन्नत केली, खूप ती बोलत होती की मला दे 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 चावी. त्याच्यासाठी ती आरडा करत होती, ओरडा करत होती, सांगत होती की मला गेम खेळायचा आहे, मला दाखवायचं आहे, हे ते ते. आणि जेव्हा करण बिलकुल नाही मानला आणि करण गेम खेळायला गेला, तेव्हा माझ्यासाठी रुचिता खूप प्रेडिक्टेबल होती. मला माहित होतं की ती अशीच ओरडणार आहे, पण मला करण प्रेडिक्टेबल नाही वाटला. मला वाटलं जेव्हा कोण आपण एवढे मिन्नत करतो, एवढे आपण बोलतो की मला दे, आपण देतो, कुठे ना कुठे आपलं दिल थोडं पिघळतच, पण त्याचं अजिबात झालं नाही.
हम्म. करेक्ट.
तर ते माझ्यासाठी एक नवल होतं की ओ वा, आश्चर्यजनक होतं की ह्यांनी दिलंच नाही.
हम्म.
आणि बिग बॉसला पण मला वाटतं हे होतं की बिग बॉसला काय वाटलेलं, बिग बॉसने प्रेडिक्ट केलेलं की तू देणार की नाही चावी?
नाही, ते फर्स्ट वीक होतं, असं कोणच प्रेडिक्ट करू शकणार नव्हतं.
हा, तर बिग बॉसला पण मग आश्चर्य झालं असेल की ह्यांनी अजिबात चावी दिली नाही आणि त्यांनी स्वतःला नॉमिनेशन मध्ये पण टाकलं.
हो. हो, नाही.
तर I think ते नवल होतं माझ्यासाठी. आणि जेव्हा ते लोक गेम खेळायला गेले, ती त्याच्यानंतर पण खूप रडत होती, तिचा खूप ओरडा सुरू होता. ती सगळ्या प्रेक्षकांना सांगत होती की मी अशी, माझं असं आहे, मला खूप मोठी संधी भेटलाय, माझी संधी हातातनं चाललंय, लोकांना कळत नाहीये. आणि मग ती मला पण अक्यूज म्हणजे कस करायला लागली की ह्यांना इमोशन्स नाहीये, यांना कळत नाहीये, सिल्वर स्पून मध्ये बॉर्न झालाय, यांना काहीच हे सेन्सिटिव्ह नाहीये.
हम्म.
तर नंतर मी ते बघितलं आणि मी अशी होती, आता झालं, तो गेला, त्याने चावी तुला दिली नाही, झालं, आता काय रडायचं. आणि आपण इथे एकमेकांचा जीव तर घ्यायला बसलो नाहीये. जे बिग बॉस मध्ये होते ते इथेच राहते, आपण पुढे निघून जातो. आणि हा मी सांगितलं हे सुरुवातीचे दिवस आहे, असंच होते, त्यात एवढा आरडाओरडा करू नको. आणि असे खूप सारे गोष्टी आणि खूप सारे You know मौका भेटेल की अशा गोष्टी होणार आहेत. सो बी रेडी.
हेच हेच पॉझिटिव्ह हे पॉझिटिव्हिटी तुमचं खूप दिसलं. आणि इव्हन बाकीचे जेव्हा काही अ, सदस्य वुमन कार्ड प्ले करत होते किंवा सिम्पती कार्ड प्ले करत होते, बट तिथेच तुम्ही इमोशनली स्ट्रॉंग दिसल्या. आजही बरेचसे इमोशनली रडतात किंवा त्यांना आठवण येते, पण तुम्ही खरंच खूप स्ट्रॉंग होतात. तर ते तुम्ही कसं काय डेव्हलप केलं स्वतःच्यामध्ये?
I think आता एवढा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, आम्ही एवढी कामं करतो, एवढी फिरतो, एवढ्या लोकांशी डील करतो, फॅमिली पण एकदम स्ट्रॉंग आहे, फॅमिलीमध्ये पण एकदम सक्सेसफुल लोक आहेत.
गुड.
माझे वडील पोलीस ऑफिसर म्हणजे डेप्युटी कमिशनर पोलीस रिटायर झाले. मग अं, माझी जी मोठी बहीण आहे ती अं, अमेरिकाला राहते, ती क्रूज मध्ये आहे. माझी दुसरी बहीण डॉक्टर आहे, ती सर्जन आहे, ती शिकागोला राहते. माझी तिसरी बहीण आहे ती न्यूयॉर्कला राहते, ती उज्ज्वला राऊत आहे, ती you know आंतरराष्ट्रीय स्तरावर ती खूप सक्सेसफुल मॉडेल आहे, ती फर्स्ट आपली इंडियन सुपर मॉडेल आहे. माझी चौथी बहीण आहे ती फ्लाय करते, तर ती पण you know खूप सक्सेसफुल आहे. आणि पाचवी मी. तर आता फॅमिलीमध्येच एवढे सक्सेस स्टोरीज आहे आणि you know एवढे स्ट्रॉंग आहे आम्ही, तर आप- आपसातच एवढं कॉम्पिटिशन आहे की कोण बेस्ट आहे. तर मग आम्ही जेव्हा बाहेर जातो आम्हाला हे एवढं हे नाही वाटत मबलाचं, कारण सगळे घरातच एवढे स्ट्रॉंग आहे आणि कम्पीट करत आहे each other. But of course ते एक हेल्दी कॉम्पिटिशन आहे आणि जेव्हा आम्ही बाहेर डील करतो आम्हाला ते म्हणजे एवढं अवघड नाही वाटत.
आज कळालं खरंच तुम्ही काय इतके, तुमचा बेसच एवढा चांगला आहे, तुमचे संस्कार इतके चांगले आहेत की तुम्ही इतकं सगळं फेस करून आले.
हा, करेक्ट. हा, आई वडिलांनी खूप स्ट्रॉंग केलंय आणि आई वडिलांनी तेवढं म्हणजे तेवढा विश्वास ठेवला की जावा, काय करा जीवनात, पुढे जावा, अं, काय असेल रडा पडा हसा, पण पुढे जावा जीवनात.
गुड. तुम्ही एकदम इंडिव्हिज्युअल प्लेअर म्हणून खेळलात, कारण नो डाऊट तुम्ही स्ट्रॉंग होतात. बट सपोज एखाद्या ग्रुपमध्ये जर तुम्हाला जायचं पडलंच असतं तर तुम्ही कोणत्या ग्रुपमध्ये गेला? टोळीमध्ये गेले असता की?
I think हा हा मी टोळीमध्येच असते, कारण मला टोळी थोडी इंटरेस्टिंग वाटत होती. ऍटलीस्ट ते लोक काहीतरी करत होते, काहीतरी काय त्यांच्या खोड्या सुरूच होत्या. अंडी लपवा, चॉकलेट लपवा, चोरी करा, त्यांचं काही ना काही सुरूच होतं आणि त्या लोकांनी माझी चावी पण घेतलेली. आणि जेव्हा मी त्यांच्याबरोबर बसायची मला थोडंसं इंटरेस्टिंग वाटायचं, कारण ते लोक गेम बद्दल बोलायचे, मग काय ना काय खोड्या करण्यासाठी, आणि मी त्यांना सपोर्ट पण करत होते. पण दुसऱ्या टीम मध्ये मी पहिला बसायची कारण वाईब सेम होती. मा- माझा रापो राकेश बरोबर होता, त्या- त्याच्यावर पण हसी मजाक होती. त्याने माझ्याकडनं जबरदस्ती भांडण पण घासून घेतलेलं, राईट. तर त्याच्यावर पण एक वाईब होती. मग अं, दिव्या बरोबर वाईब, ती खूप चांगलं बोलते, ती खूप नॉलेजेबल आहे, तर मला तिच्याबरोबर बसायला आवडते. मग अं, तिसरं कोण होतं, करण बरोबर. तो नेहमी अनालाइज करत, डिकोड करत, एकदम अं, त्याची मनभूमी रणभूमी त्याची ती सुरूच होती तिथे. तर अं, सगळ्यांबरोबर बॉन्ड होता. पण मला जे थोडस नॉटी थोडस you know Chanakya type, मला ते त्या बाजूला वाटत होतं.
हो.
तर मला तिथे बसायला थोडं जास्त आवडत होतं. आणि या ग्रुपमध्ये एवढा मोठा ग्रुप होता जे एकमेकांना सपोर्ट पण करत नव्हते, करत होते, नाही करत होते, म्हणजे ग्रुपमध्ये ग्रुप, ग्रुपमध्ये ग्रुप होते.
हो.
आणि एक जर म्हणजे एक असे व्यक्ती होते ते काही बोलायचे, काही गोष्टींवर बोलायला मला खूप बोर पण व्हायचं.
नाही, ते दिसलंच, कारण अनुश्रीला तुम्ही लास्ट टाइम बोलले की तू भांडी घासूच नको जेव्हा ती सेवक होती आणि ते तुम्ही सांगितलं पण स्पष्टपणे की मीच तिला सांगितलं.
हा. हा.
तर त्यावरूनच कळालं की तुम्हाला टोळीचा पार्ट जरा जास्त तुम्ही त्या बाजूला नको.
हा, की प्लीज तू घासून नको, त्यांना राहून द्या, तसंच बोंबलत.
सो झुकेगा नहीं साला या ॲटिट्यूड मुळे तुम्ही हे झाले होते मध्ये, कारण आणि तुमची अं, म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राला कळालं की न झुकता पण तुम्ही झाडू काढू शकता, हे एक तुमची स्टाईल खूप फेमस झाली होती. त्याचप्रमाणे तुम्ही तो गेम सुद्धा खेळला की तुम्ही नाही झुकले, तुम्ही जिथे शेण पडायचं होतं तिथे तुम्ही नाही तर नाहीच बोलले, मग दो that is big boss हे होतं. सो त्या तो ॲटिट्यूड अगेन तुम्ही कसा डेव्हलप केला किंवा झाडूच्या गोष्टीवरून तुम्ही काय दोन शब्द बोला?
I think ते झुकेगा नाही तो ॲटिट्यूड तो आहे, मला माहित आहे तो आहे की नाही, पण मी स्वतःची काळजी घेते <laughs> त्याचा तो अर्थ आहे.
नाही.
आणि तुम्हाला माहित नसेल पण मला हे सांगावं लागेल की बिग बॉसच्या घरात ऍक्च्युली मला इन्फेक्शन झालं, तर म्हणून मला घराच्या बाहेर यावं लागलं, कारण मी रिक्वेस्ट केली की मला ट्रीटमेंटची जरूरत आहे. मला त्या लोकांनी आतमध्ये डॉक्टर पाठवले, पण त्याची त्याचं ट्रीटमेंट पूर्ण नाही होत होतं, कारण त्याच्यासाठी बाहेरच यावं लागेल. तर मी खास रिक्वेस्ट केलेली आणि तिसऱ्या दिवशीपासूनच मला ती अलर्जी आणि ते रॅशेस आणि स्किन ते स्किन कंडिशन झालेलं. तर जेव्हा ते शेणाचं टास्क आलं तर मी अशी होती, म्हणजे ते दुसऱ्या हप्त्यापर्यंत, ते पहिल्या हप्त्यात ते सुरू झालेलं इन्फेक्शन, तर ते थोडं थोडं स्प्रेड व्हायला लागलं. तेव्हा मला वाटलं एवढं सिरियस नसेल, मे बी घर आपण इथे राहत आहे, एकत्र राहत आहे, तर मला वाटलं की एवढं सिरियस नसेल. पण जेव्हा दुसऱ्या हप्त्यात आली तर थोडं स्प्रेड जेव्हा व्हायला लागलं तेव्हा मला जर थोडं ते टिक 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 व्हायला लागलं. आणि मी अशी होती, जर मी हे गोष्ट अंगावर घेईन, जर हे आणखीन झालं तर मग जबाबदार कोण आहे, ते हे झालेलं. आणि मी माझी केसाची पण ट्रीटमेंट सुरू होती, पण तेव्हा मला माहित नव्हतं हे इन्फेक्शन सिरियस तेवढं आहे की नाही. पण मी स्वतःला वाचवण्यासाठी मी बोलली, मी बिग बॉसला रिक्वेस्ट पण केलं की मी चेंज करून येऊ का, म्हणजे काहीतरी मी वेगळं घातलं असतं. पण बिग बॉसने मला ती संधी नाही दिली, सांगितलं की नाही तुम्हाला घ्यावंच लागेल, तुम्हाला आम्ही टावल देतो. आणि जे बाथरूम पण दिलेलं ते बाथरूम
हम्म.
तर मग मी तेव्हा हा स्टँड घेतला की बिग बॉस, मी हे शेणाचं टास्क करणार नाही, तुम्हाला जे पनिशमेंट द्यायचं मला द्या. आणि मग मला नॉमिनेशन मध्ये टाकलं आणि मी ते खूप घेतलं, पण पॉझिटिव्हली मी घेतलं. आणि भाऊच्या धक्क्यावर I think त्याचं रिॲक्शन पण मला ओव्हर रिॲक्शन भेटलं फ्रॉम रितेश देशमुख. तर मला तिथे वाटलं की ते ओव्हर रिॲक्शन होतं, कारण मला ऑलरेडी पनिशमेंट भेटलेलं आणि राकेश बापटनी पण काही रूल्स फॉलो केले नव्हते, पण त्याला नाही नॉमिनेट केलं. तर तो एक मला फरक दिसला.
ओके, शेवटचा पार्ट मी विचारतो, जर यापैकी या पार्टिसिपंट्सला तुला तुम्हाला काय ऍडवाइस करायचं असेल इन वन लाईन, तर तुम्ही काय ऍडवाइस कराल? रुचिता.
ते घेणार आहे ऍडवाइस, ते माझ्याहून जास्त गेम माहित आहे त्यांना. <laughs> अं, रुचिता I think ती आता चांगलं करत आहे.
रुचिता.
ती पहिला जी ट्रिगर व्हायची ना आणि पटपट पटपट करायची, तिने आता थोडस बॅक सीट घेतलाय. पण माहिती प्रॉब्लेम काय आहे, मला एक प्रॉब्लेम बिग बॉस मध्ये दिसत आहे की भाऊच्या धक्क्यावर सगळ्यांना ओरडा पडत आहे. हा ओरडा का पडत आहे मला कळत नाही. मग आता हे पण नाही करणार, मग काय करायचं?
हम्म.
कारण जेव्हा आपण करतो तेव्हा तेव्हा ओरडा पडत आहे, नाही करत आहे तेव्हाही ओरडा पडत आहे. मग करायचं काय?
असं. अनुश्रीला काय ऍडवाइस कराल?
की आणखीन तू गोष्टी घे, आणखीन एन्जॉय कर, आणखीन चॉकलेट खा, आणखीन कॉफी पी आणि आणखीन चाव्या घेऊन टाक.
साव्या घे.
<laughs>
प्रभूला काय ऍडवाइस कराल?
की आपला जो एंटरटेनमेंट आहे तो सुरू सुरू ठेव, तो खूप चांगला खेळत आहे आणि लोक त्याला खूप प्रेम देत आहे, तर जो तो करत आहे तो बरोबर करत आहे आणि तसंच करत जा, एंटरटेन करत जा.
रोशन दादा?
रोशन दादा I think जी भांडी घासत आहे ते कंटिन्यू करा भांडी घासायला. <laughs> I think तुम्ही भांडी घासताना चांगले पण दिसतात आणि तुमचं काम पण तुम्ही सांगतात की तुम्ही हमाल, I think ते हमालीचं काम करतात, तर तुम्ही ते काम कंटिन्यू करा, तर त्यात ऑडियन्सला मजा येते ते बघून.
हम्म. हो, येस येस. आयुष?
आयुषला मी सांगेन तू पण जे काम करत आहे ते कंटिन्यू ठेव. <laughs> खूप
आणि आयुष नंतर पुढचं नाव तन्वी.
नाही, मी मी तन्वीच नाही सांगत होती पुढे, मी बोलत होती आयुषला जो डान्स आणि ड्रामा करतो ऋतिक रोशनचं, ते तुम्ही जे तुम्ही बोललाय तन्वीचं, मी नाही बोललो.
नाही, ओके ओके, ते तर माझं पुढचं नाव तन्वी होतं ते.
<laughs> नाही,
तन्वीला काय ऍडवाइस कराल शेवटचं?
ते तिचं जे आरडा ओरडा आहे तो एक पॅटर्न आहे. पहिला ती बोलणार, मग ती ट्रिगर होणार, मग ती ओरडणार, मग ती रडणार, मग ती अक्यूज करणार, मग ती कुठल्या लेवलवर नेणार आणि मग फुस.
हो. शेवटचा प्रश्न विचारतो सोनाली, टॉप थ्री मध्ये तुम्ही कोणाला बघताय?
I think top three मध्ये मी करणला बघते, तो थोडा इंटरेस्टिंग आहे. मी प्रभूला बघते आणि मुलींमधला I think Tanvi, मी तिला बघते. हम्म.
गुड. सो धन्यवाद सोनाली आमच्यासोबत बोलल्याबद्दल. शेवटी जाता जाता आमच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, मी आहे sonali raut आणि मला बिग बॉस marathi सहा मध्ये सपोर्ट करण्यासाठी धन्यवाद आणि मला असंच प्रेम द्या, असाच सपोर्ट करा आणि happy Valentine's Day.
Thank you.